नमस्कार. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2024, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थितीच्या बाबतीमध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, मला एक विशेष आनंद होतोय की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला चांगला न्याय गेले 2-3 वर्षे मिळत असताना चांगले रेट ज्यावेळेस मंदी आहे त्यावेळेसही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची बनतायत. कारण महाराष्ट्रातला माल हा देशामध्ये आजही वेगवेगळ्या राज्यातला माल आला तरी डिमांड करू पाहतोय, कारण इथल्या मालाची क्वालिटी टेस्ट ही महाराष्ट्रीयन मालाची ही नेहमी टिकून राहिली आणि त्यामुळे डिमांड हे आजही सातत्यानं राहिलं. मधल्या काळात थोडीशी मंदी आली, पण Rajasthan आणि Gujrat पेक्षाही महाराष्ट्रातले माल नक्कीच रेट जास्त मिळून देत होते, अशी परिस्थिती मला जाणवली. कारण आपण 2-3 राज्यामध्ये मार्केट चालवत असल्यामुळं हा फरक आम्हाला नक्कीच जाणवतोय. परंतु आता एक दुसरा फरक मला आज याच्यामध्ये विशेष जाणवला. आज माझ्याकडं जे रेसिड्यू फ्री माल विकणारे, तयार करणारे जे शेतकरी दत्तात्रयजी पोळ यांनी खंत व्यक्त केली की आम्ही युरोपला माल पाठवतो, तोच आपल्या देशामध्ये जर त्याला रेसिड्यू फ्री माल म्हणून आपण जर एक वेगळी ओळख तयार करून जर माल विकला तर त्यामध्ये आमच्या रेसिड्यू फ्री माल तयार करणाऱ्या शेतकऱ्याला न्याय मिळेल. आणि खरं आहे, अशा मालाला न्याय मिळवून द्यावं ही आमची संकल्पना होती आणि आजपासून आम्ही आता त्याच्यामध्ये पुढील काही गोष्टी त्याच्या अंमलात आणण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय. विषमुक्त डाळिंब हे खाणाऱ्यापर्यंत वेगळं दिल्याच्या नंतर जसं जर्सी गाईचं दूध, गीर गाईचं दूध आणि गावरान गाईचं दूध ह्या रेटमध्ये आपण फरक पाहतो, तसाच जर विषमुक्त डाळिंब आपण खाणारापर्यंत दिला तर त्याच्यामध्ये रेट ही तफावत नक्कीच पाहायला मिळेल. त्यामुळे ज्यांचा माल रेसिड्यू फ्री आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यांनी जर तो लॅबमध्ये टेस्ट केलेला असेल, त्याचं सर्टिफिकेट असेल, तर अशा मालाला उद्यापासून आम्ही एक वेगळा ग्राहक, म्हणजे वेगळा ग्राहक तोच आहे पण खाणारा ग्राहकापर्यंत त्याची वेगळी ओळख ही पोचवण्याचं काम करतोय आणि त्याचा आपल्या शेतकरी फायदा बंधूंना नक्कीच फायदा होईल, हेही मी या निमित्तानं शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. त्यामुळे ज्यांचा युरोपला जाणारे माल येतात आणि ते काही समज परदेशामध्ये जात नसतील माल आणि वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये पाठवताना रासायनिक खतातला माल आणि समज विषमुक्त डाळिंब आपण जर वेगळी आणूनही एकत्र आम्ही विकत असेल तर अशा मालांना आपण वेगळी बाजारपेठ नक्कीच करूया. खाणारा वर्ग त्याचा वेगळा आहे, त्याच्यापर्यंत तो माल पोचूया, ही संकल्पना आज आम्ही चालू केली. खरं तर 150 रुपये किलोच्या पर्यंत आजही रेट ॲव्हरेजली पुण्यामध्ये आपल्याकडे निघतायत. 140, 45, 150 पर्यंत ॲव्हरेजली रेट निघतात. ज्याची गोटी 100, 105, 110 स्टार्ट होते वर 150 रुपये रेट जात असेल तरी शेवट ॲव्हरेज काय पडतं हा महत्वाचा आहे. 200 गेला त्याच्यापेक्षा हातात काय पडले, तर ह्या परिस्थितीमध्ये आपण जर गेलो तर मला असं वाटतंय की या सर्व ह्याच्यामध्ये मी आज जो माल विकला त्या विक्री करताना 105, 110 रुपयापासून 155 रुपये जरूर रेट गेला, परंतु ॲव्हरेज त्याचं 130, 140 रुपयापर्यंत आलं. आणि म्हणून अशा शेतकऱ्यांना मी नम्र आवाहन करेल की आता मार्केटमध्ये रेट वाढायला लागलेले आहे, मधली मंदीचा काळ संपलेला आहे आणि आपल्या मालाला डिमांड जर होत असेल अशा मालांना मार्केटमध्ये तर आपण जाग्यावर देण्यापासून थोडासा विचार केला पाहिजे. आणि इतर मार्केटमध्ये स्पर्धा जर कमी होत असेल तर पुणे मार्केटला एकदा मोकळं आलं पाहिजे आणि आपला माल हा विकला पाहिजे. मधल्या काळात आमचाही Rajasthan, Gujrat आणि Nashik ला 3 मार्केट चालू करत असताना पुण्यामध्ये आपल्या काही शेतकरी बांधवांना काही अडचणीला सामोरं नक्कीच जावं लागलं, कारण आमचा कल व्यापाऱ्यांचा आणि आमचा वैयक्तिक त्या साईडला 2 वर्षे जास्त राहिला. आणि म्हणून आता जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या मालाला शेतकऱ्यांना चांगला न्याय द्यावा या भावनेत आता इथून पुढं लवकरात लवकर पेमेंट, चांगला ग्राहक आणि त्याच्यामध्ये आपण सातत्यानं विषमुक्त डाळिंब ज्याचं आहे त्याला चांगलं मार्केट उभं करण्याचं स्वप्न घेऊन आता जे जात आहे, त्यामुळं जी आता मधल्या काळात महाराष्ट्रामध्ये जी मरगळ होती, कारण 6 महिने हा माल महाराष्ट्रात उत्पादित होत होता आणि नंतर 6 महिन्यांनी आपल्याला वेगळ्या राज्यात आम्हालाही जावं लागत होतं आणि व्यापाऱ्यांनाही जावं लागत होतं. पण या वर्षी परिस्थिती असं मला वाटतंय की माल कमी पडणार नाही, सतत माल पुण्यामध्ये तर आहेच, 12ही महिने इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात माल चालू होतील आणि इथला ग्राहक हा इथंच कसा जास्त राहील यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करतोय. आणि म्हणून आपण जाग्यावर देण्यापेक्षा आणि कमी रेटमध्ये देण्यापेक्षा आपण मार्केट आता सध्याचं पुण्याचं जर पाहिलं तर देशाच्या कानाकोपऱ्यात थोडा जरी माल आला तर देशात वितरित होतो आणि त्यामुळं इतर मार्केटला किंवा जाग्यावरती जर आपलं नुकसान होत असेल तर नक्कीच आपण पुणे मार्केटला आवर्जून एकदा मोकळी भेट द्या आणि आपला होणारं नुकसान हे टाळण्यासाठी आपण प्रयत्न करा. आणि म्हणून आता आजपासूनचं जे आम्ही तातडीनं पेमेंट, विषमुक्त डाळिंब वेगळ्या पद्धतीने विक्री व्यवस्था आणि संपूर्ण म्हणजे याला ग्रेडिंग मशीन जशी आम्ही वेगवेगळ्या राज्यात आणली तशीच इथं सुद्धा ग्रेडिंग मशीनने त्याची निवड ह्या सगळ्या संकल्पना घेऊन ही महाराष्ट्रात आलेली आता मधल्या काळातली 2 वर्षातली मरगळ 6 महिने गॅप हा आता कुठंतरी संपतोय, त्याचा आपण फायदा करून घेतला पाहिजे. आणि सातत्यानं बाजार कधी मंदी होतील तेजी होतील याच्या सद्यस्थितीच्या माहितीच्या द्वारे आम्ही मागच्या वर्षी सुद्धा शेतकऱ्यांना सावध करून करोडो रुपयाचा फायदा करण्यात यश मिळवलं. याही वर्षी कोणत्या वेळेस मंदी होईल कोणत्या वेळेस तेजी होईल हे सातत्यानं सांगत असताना मी आवर्जून सांगेल की आता Rajasthan चा सीझन थोड्याच दिवसात आटोपता होईल, कारण ह्या वर्षी तिथेही नुकसान खूप झालं, एकदम माल आले आणि आता दुसरा टप्पा चालू असताना लवकरच तिथले माल कमी होतील आणि Gujrat चे आत्ताच थोडेसे माल चालू व्हायला प्रारंभ झालेला आहे.
तरी त्या Gujrat पेक्षा महाराष्ट्रातल्या मालालाच डिमांड हे सतत राहील. अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रातलं डाळिंब उत्पादन हे देशाच्या कानाकोपऱ्यात आणि वेगवेगळ्या भागात जात असताना, परदेशात जात असताना K. D. Choudhary डाळिंब यार्डने नक्कीच त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचललाय. शेतकऱ्यांचे हित जोपासून त्यांना चांगला न्याय दिला. इथून पुढच्याही काळामध्ये K. D. Choudhary डाळिंब यार्ड या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सतत माहिती घेऊन त्याचा अभ्यास करून आपण माल तोडता ठेवाल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.